श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार याबद्दल सविस्तररित्या माहिती, म्हणजेच पूजेविषयी आणि मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन याविषयी सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय आहे. श्रीकृष्णासोबत हा महिना देवी महालक्ष्मीलाही समर्पित आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची आवर्जून पूजा केली जाते. प्रत्येक गुरुवारी महिला देवी महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी केले जाते. या महिन्यात केल्या जाणाऱ्या देवी महालक्ष्मीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये महालक्ष्मीच्या व्रताचे आणि मार्गशीर्ष महिन्याचे खास महत्त्व आहे. या महिन्यात मांसाहार देखील केला जात नाही. महालक्ष्मीचे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून देखील केले जाते. शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करून सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्धे जल अर्पण करायचे आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षता घेऊन या व्रताचा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची आहे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमल तांदळाने काढून घ्यावे. त्यावर चांदीचा किंवा तांबा पितळीचा कलश स्थापन करावा. या कलशामध्ये थोडे गंगाजळ टाकून, त्यात गंगाजळ नसेल तर नाही टाकले तरी चालेल, तुम्ही पाणी भरून तसेच त्या कलशावर स्वास्तिक काढावा. यात 5 आंब्याची पाने किंवा नागलीची पाने घेतली तुम्ही तरीही चालते. 5 प्रकारचे फळं, फुलांच्या झाडांची पाने त्यात ठेवावीत. पाणी ठेवून झाल्यावर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायच्या आहेत, नसतील तर तुळशीपत्र टाकायचे. त्यानंतर सुपारी आणि शिक्का कलशात टाकायचा आहे. त्यावर आता नारळाची स्थापना करायची आहे. नारळाची शेंडी वर असेल असे नारळ कळशावर ठेवावे.
लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीची पानं नसतील तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही झाली आपली पूजा मांडण्याची पद्धत. आणि पाटासमोर रांगोळी देखील काढावी. आता पूजा कशी करावी त्याबद्दल सविस्तररित्या बघूयात. सर्वप्रथम भूमिपूजन. भूमीवर गंध, पुष्प, अक्षता अर्पण करून वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन. दिव्याला फूल, अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन. घंटीला फूल, अक्षता वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षता, फुले गणपती व लक्ष्मीला फूल अर्पण करावे. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर अर्पण करावे. नैवेद्य गूळ, खोबरे, 5 फळे ठेवावेत. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची प्रार्थना करावी. श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे प्रार्थना करावी आणि मग आरती ओवाळून घ्यावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा आणि नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजा काढायची असेल तर स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावी. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागेत 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. महालक्ष्मी व्रताचे उद्यापन. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना जमलेच नाही तर एक सुवासीन श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी आणि त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते.
शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी आपण काय नियम आहेत ते बघूयात. आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार खाऊ नये. घाणेरडे किंवा मळकटलेले तुम्ही कपडे घालू नका आणि ते कपडे घालून पूजेला बसू नका. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून केले जाते. व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून देखील हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडून करून घेतली तरी चालते. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार 4 गुरुवारांमध्ये धरू नका. त्यानंतर व्रत, पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुम्ही अनुभवून पहा. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. त्यानंतर आहे ते म्हणजे व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून तुम्ही देवीला देखील हा नैवेद्य दाखवावा आणि नंतर सर्व कुटुंबियासोबत तुम्ही संध्याकाळी भोजन करावे, उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकता. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, गुरुवारी फरशी पुसायची नाही. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथेला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी पूजा उचलायची असते. कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतर झाडांना टाकायचे. फक्त तुम्ही हे जे कलशातलं पूजेचं पाणी असतं ते तुम्ही तुळशीला टाकू नका. त्यातील सुपारी आणि नाणे पुढच्या गुरुवारसाठी ते वापरू शकता आणि नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी तेच पहिल्या गुरुवारी आपण जे सर्व साहित्य घेतलेलं आहे तेच वापरायचं असतं.
व्रताच्या शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कुठेही टाकू नये, यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. त्यामुळे तुम्ही या फुलांचे पाण्यामध्येच निर्माल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची तुम्ही सुरुवात करू शकता. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे तुम्ही 8 गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. शक्य असल्यास खिचडी खाऊन हा उपवास तुम्ही सोडू नये. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवार व्रत, पूजा आणि उद्यापन याबद्दल सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.